नमस्कार मित्रांनो, भात करायला लागली बघा. सकाळच्या 5-7 चपात्या उरले ते या. भाकरीला काय दळून आणायला ज्वारी नाही. ज्वारी आईनं दिली होती 2-3 पायल्या, तेवढी संपली. 3-4 पायल्या दिल त्या. पण आमचं आता मोठं कुटुंब, 2-2 पायल्या ज्वारी दळून आणली, ती संपून गेली. आणि बाजरी नको म्हणते ते भाऊजी उन्हाळ्या दिवसाची खायला, म्हणून आता ज्वारी आणायची रविवारी, रविवारच्या बाजारात आटपाडीतनं. आणि मग पुन्हाच्याला भाकरी करायची ते. तर वर म्हणलं आणायच नाही, बाजरी दळून आणायची नाही, थंडीत राहू दे खायला, आता खायची नाही. मग आता काय करायचं, मग आणल्यावर नाही खायची, पीठ बाद व्हायचं, म्हणून म्हणलं राहू द्या चपात्या. आणि चपात्या बी सारख्या खाऊ वाटत नाही मला, तर चपातीच खाऊ वाटेना. म्हणलं भातच करावा आता संध्याकाळचा, नुसता भात करते म्हणलं बघूल भरून. सकाळचंच कोबीचं कालवण आहे, बघू थोडंफार डाळी बिळीचं कांदा डाळ टाकून करायचं संध्याकाळचं, गरम गरम खाऊ वाटतं या. पोरं तर काय सांगते आता दूध पेते ती, तेवढ्यावर बसते ती या गप. आणि भात बी थोडा थोडा भात खाते ती. मोनाला जरा भात लागतो तर मोना खाईल जरा भात, मोनाला भात आवडतो. गुडाचं आणि बापूचं तर काय नाही, दूध पिली का फुगते ती लगेचच. त्यांना भात भात बी नको काहीच नको, पोट भरलं का झालं. आता खेळते ती या, अजून येते ती घटका भरा ना आता, भुका लागल्या म्हणून. हे चाळून घ्यावं लागते तांदूळ. हे काय होतंय, बारकं कणूर खाली पडलं का भात लागत नाही, करपत नाही, म्हणून चाळून घेतो आम्ही. ते मात्र्याची चाळण इकडेच असती बरं का, नाही तसली त्या मात्रे चाळणीत सगळंच तांदूळ पडतेल बघा, हे असल्यात ना पडत नाही तर सगळं पडाय गेल्यावर पडते बरं का. उभा तांदूळ झाला का सगळं तांदूळ पडते ते. हे काय बरं असं चाळताना थोडी सगळं उभं तांदूळ होते ते. शिजून भात लय होतो, राशनच्या तांदळाचा भात आहे, आम्हाला नाही तसलं खा वाटत. ते काय बासमती तांदूळ फडफडीत नाही खा वाटत आम्हाला. काय काय जण रेशनचं खाते ती सुद्धा काय करते ती जणू तेल टाकते ती, जिरं टाकते ती, फोडणी देते ती, म्हणजे त्यांना सुटसुटीत भात होतो म्हणून. आम्हाला नाही खा वाटत सुटूत ती. ती मऊ भात झाला म्हणजे काय कालवणात खायचं म्हणलं तरी ती चांगला मिळून येतो कालवणा संग, नाहीतर भात इगळीकड कालवण इगळीकड. दूध भात तर खायला लय गोड लागतो. ह्यांना दही भात लय आवडतो, पण आता इदुळा कुठलं दही, आता उद्या सकाळी बी वैसा भात घालावा, त्यांना दही आवडतं खाया. उद्याच्याला ताकच करत नाही, दहीच ही करती. आज काय केलंय, आज लोणी काढलंय 2 दिवसात नाही एकदा साय साय लावून लोणी काढते तेवढीच, एवढे एवढं गोळाभर येतं तेवढंच कडवून ठेवायचं. उन्हाळ्या दिवसाचं राहत नाही आपल्याकडं, फ्रीज नाही काय नाही, लगेचच मग ते पिवळं पडतं या.
लोक इकडं दूध घेऊन त्याच्याची साय साय काढून लावते ती, आणि आपल्यात म्हशी असून तर काय उपयोग आहे, आणि त्याला यांच्यात तूप आहे. म्हणून बघा आता उन्हामध्ये तर गारठ्याच्या दही लावत नव्हतो का तर पोरं आजारी पडायची. लावलं म्हणलं का खायला लगेच मोर काढायची. हा दही लावलंय आम्हाला खायचंच नाही, मग कशाला लावलंय अशी बोलते ती. लेकरं बी लय आजकालची हुशार, बाराला बारा उपार्ट घालते ती. नाही एकदा म्हणलं का कळत नाही त्यासनी. आणि लेकरं जे आजारी पडतं ती हटकून मागणार आहे. घाण काय सुद्धा नाही बघा तांदळात, नुसतं धुतल्यावर आहे काय सुद्धा घाण नाही बघा. तर खडा नाही कुठं काय नाही, पांढरं शिपट आहे इथं नुसतं. असलं गोड झार तांदूळ आहे इथं बघा बरं. दूध बी जरा पुन्हा इथं काय करते, भात शिजला का आरावरच दूध आणून ठेवती. लाल भडक जर साय आली का नाही भाकरीवाणी लय लोणी निघतं या. आणि ती काय होतंय घरात दूध तापून तापून काय त्याला लोणी येत नाही काय नाही. आता सांची दुळची चूल पिटायची तर ही करायचं. भाकरी काय दोन चार आता दळून आणतीलच की काय काय ठेवते ती काय. आता झालं आज हाय गुरुवार, उद्या हाय शुक्रवार, शनिवार आलाच 2-3 दिवसात आणते ती. काय तोंडात काय ती चपाती घालू वाटेना, का करायचं. आणि ती बाकीच तर फवन फिवन तर मुलकाचं आणून ठेवलंय. आणि उन्हाळ्या दिवसाचं तसल्यानं पीत होतंय. ती कवाचं फव आहे तर आता लय झालं 2-4 महिन्याचं फव तर आहे घरात. ती कांदा फव करून खाते तसलं फव. ती सोयाबीन आहे अर्धा किलो. हे भाजीपालाच खा वाटतोय. जर आठवड्यात भाजीपाला आणला का तीच टिकवून टिकवून मी करते, तीच खाते. ती उन्हाळ्या दिवसाचं तीच गोड लागतं, बाकी काय खा वाटत नाही. आणि मी तर ती काय काला का आज सकाळी का काल कधी आणलं का बाई माहिती काय आठवं बिना, चिकन आणलं होतं चिकन. आणि ती बघा ते दोघा तिघांनी खाल्लं पोरांनी. मी काय खात नाही ह्या महिन्यात, काय करायचं आपल्याला काहीतरी डाळीचं कांद्याचं कालवण करू. आणि सांजचं कांदा चिरून काय झालं आणू का, आणि इकडे आणि इकडे आणि इकडे आणि इकडे आण आणूला इकडे यायचं असतं ना, आणखी पळवून येते. बसते तू पप्पाशी, बसा बसा बसा. तिला नेत जाऊ नका तसं जबरदस्तीनं पळवून. मग काय करते, बूट घालत नाही मोकळी पळते वे. नाही नाही मोकळं पळायचं नाही आणू, खडं टोचते तर ग, भुई तापलेली आहे. ऊन कसल्या मॉडेलचं पडतंय, आज जरा ऊन कमी होतं.
येत नाही.
मग काय करायचं?
मी सत्य बोटात.
काय करते ती? ती जुना बूट झाला या अंकिताच्या सारखा डोळ्यात ती घरातला बूट बसलाय. नवा बूट, नवा शँडेल दिलाय त्या दुकानदारानं. ती आता शँडेल मनात बसलाय या. आणि ती बूट जुना आहे तर ती घालायची येत नाही, काहीच होत नाही. नवच घालू का? आणि नवं नवं करून दुकानवाला देतोय म्हणून काय सारं दुकानच रोज एक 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 घालत बसायचंय का? फाटू तुटू तर द्यावा की त्याला बोयसं कुठं तरी. उकळलं काय की पाणी वाजायला? नाही नाही, उकळायला लागले आता. तर धुवून तांदूळ टाकायचे यात. हो हो, मीठ आणलंय, भातुडे आणली हलवायला. ही तांदळाचं तिखट एवढं घरात थोडंच आहे तांदूळ. पळाली बघ आणून.
कुठल्या घरात?
नवं शँडल म्हणलं ती बघ, बघाय पळाली काय की बघ ती तो घरात बघती या. तिथं जायचं का टेबल खाली? हा, बसली ना पण.
आणि ताईला घाल म्हणलं का म्हणती तुझी तू घाल.
असं ते कशाला तू तर सांगती. हे धर.
मग मी शर्ट बनवायला गेले
हा, धर.
दाखवणी.
ह्या आड्याला घरात ठेव टेबलाकडे.
टपला का?
मला तांदूळ धुवून टाकू दे. तांदूळ धुवून टाकते ती. हे तांदूळ धुवून टाकाय. आणि ती बासमती म्हणते ती, तिथं बी ठिकं फोडल्यावर दुकानदाराच्या तर उघडच तांदूळ असते तर की ती माल चाल दिवस तर करूस तर तरी. आणि त्याला धुयाचं नाही तर हाय असं तांदूळ टाकायचं का तर भारीत लायतं इकात आणल्या तर. आणि तर का फुकट असते तर काय? हा, ह्याला बी राशनचं तरी काय फुकट तांदूळ आहेत का? पण हे धुवायला लागतं, घाण गुण फपुट हे असतं. काय बाई तसलं मला नाही पटत. पण आमच्या आत नाही पटायचं नाही मेन म्हणजे. ला असं चुळून चुळून धुया लागतंय. मळकं पाणी बघा की आता किती निघतंय, तुम्हाला दावतो. त्याला असं चोळावं लागतंय. अरे त्याला डवचू नका रे, त्याच्या मनाला येईल तिकडं पळू दे त्याला. लय आगाव झालंय ती. ती काय करतय, मनाला येईल तसं जाऊ द्या वाटतं त्याला. त्याला जर मोकळं सोड ना का रडतं या. ते बाहेर असलं म्हणजे हो काही असं पाणी फेका येतं. घरात कुठं साठवायचं भांड्यात नाही, वैतागवाडी येते घरात. भांड्यात पाणी ठेवू कुठं ठेवू, म्हणजे लेकरं आली का बदाक दिवशी पाणी सांडून टाकते ती. घरभर पाणी होयाचं पुन्हा. वारवासाला बरं असतं या. हे बघूला गचच भरतंय बघा भात शिजून. काय तर कुत्र्याला भाकर बी नाही, भात काय चपाती काय घालायची. असा चाललाय बघा संध्याकाळचा माझा स्वयंपाक. सगळ्या जणींनी या भात खायला, म्हणजे नुसता भातच नाही देत, दूध देती, तूप केलंय मी, साखर देते अजून वरनं. सगळ्यांनी या खायला. बाय.